हो, हे घे.
हे सर्वांनी लांब जावं, कारण की आहे ना सर्वात विषारी साप आहे. आपण पण पाठीमागे जाऊ. त्यांना काय मदत लागली जाते मला म्हणतोय बरणी धर घे, झाला असता कार्यक्रम जास्तच होता.
लक्षात ठेव, या सापाला कधी छेडायचं पण नाही हा. बघू आयडियाने जेवढा जाईन तेवढा जाईन.
फुसफुस करत होते इथं.
फुसफुस नाही, आवाज बिवाज करत नाही तो.
दरबरनी लावूया एका साईड.
बरं इकडे.
हे नव्हतं फुसफुस करत, हेच करत होते.
हां.
अहो, हे फुसफुस करतात म्हटलं मनेर एक काय.
मनेर नाही, गोनस रे.
नाही, गोनस नाही, मनेर गोनस आवाज नाही करत जास्त.
ए, शिट्टी मारते की.
मनेर जास्त करतो.
मनेर आवाज नाही करत बिलकुल.
काय बोलतो?
सायलेंट.
हा.
डायरेक्ट कार्यक्रम.
रात्रीचा झोपेत.
ठीक आहे, रात्रीचा निघतो शक्यतो, दिवसा निघत नाही.
नाही नाही.
हे काढू का बाजूला?
दे बाहुबली, मुन्ना भाई की बाहुबली.
हे सर्वांना बाजूला.
मोठा आहे.
हा.
मोठा आहे.
तिकडं आलं ते.
पण मनेर निघाले आता तर एक जण मेले.
ते दे रे हातात दे. हात में ले लो भाई.
कुठं?
कठीण करतो तो फोन.
हा.
तेच ना उन्हाळ्यातलं का तातवड्यातलं?
रात्रीच्यालाच चावून जातो हे, रात्रीच्यालाच निघतो फक्त.
आयला राव, या एरियात आहे काय हो? गोनस निघते, मण्यार निघतोय.
सगळं नाही आता काय
नाग निघतोय.
त्या दिवशी रात्री 2:30 वाजता पकडलाय आपला इथला बोनस.
हे साप.
ते पण मी असं लक्ष गेलं.
हे बाजूला सर ना थोडस.
पुढे तोंड कुठे तिकडे. हे काय तिकडे तोंड.
आणि हा सापालाच खातो बरं का.
हा ना.
सापालाच खातो फक्त.
खाल्ले का त्याने आता? नाही.
काय माहिती आता.
काय करू?
ऐका ना, मस्करी मत.
लयच ह्या मामाली.
क्या वो इतना जहरीला है ना,
सापट आहे ना शेट
जाने का एक
तिथं कोपऱ्यात.
एक औरत खाती थी गाँव पे, गाय खत्म हो गया था। पता है, बहुत डेंजर है।
तिकडून काठीने हळूच का नको?
फक्त सायलेंट राहा, कोणी कालवा पण करू नका. जसं आयडियात
ये अरे लयच खतरनाक आहे. भडकर आहे ना हो.
मामाच्या मधनच बस कुठे चालते.
बहुत साफ देखे।
त्याला ते हेच नाही ना रे.
राया छेटीत घुसलो कोण?
इकडे बाहेर आहे मी. हा, या साईडने. झूम कर ना.
हुशार आहे ते त्याच्या आईला. बहुत होशियार साप होते हैं.
ना बाहेर ना चटणी घुसला.
दत्त्या.
ते फ्लॅश लावले.
या तेच लावलेत ना मोठा व्हिडिओ.
हा, व्हिडिओ नाही.
व्हिडिओ आहे ना यांच्याकडे.
ते वापर आहे ना तो.
तुम्हाला घेता.
गेला आतमध्ये, आता आता गेला.
झाकण भैया, झाकण दो.
एक पुट्टा ना की वहीचा वहीचा पुट्टा वही.
थांबा थांबा.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हे काय झालं?
होईल चांगला.
हे घे ना, हे कोणतं आहे?
आणि लक्षात ठेव, ह्याला पकडायचा प्रयत्न करू नका कधी.
हा हा, पातळच आहे.
धरा.
नाही मी चांगलं झालं ना.
हो, निसटलं निसटलं. अब उसको उसको झटका लग गया, भाग घुस.
कोण जमली का?
हे sir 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 sir.
ती फळी निघते शेट.
बघ, गडबड करू नका.
थांबे गप्पे
असं घसरते असते.
स्किन सर ना.
जास्त नका उडवू ते मरण ते.
ए रोया, तू जा ना बाजूला, जा ना थोडं. दे दे इकडे ते पुस्तक, तुझा बाजूला दे.
तिथं होळे पण आहे वाटतं ना.
हे तर गेलेलं
20 रुपये ना दिसेल मला त्रास होतो.
आणलं पाहिजे.
सोड नका साहेब. ए रोय, शांत बस रे.
ए, कोण आहे रे?
उसको समझ में आ गया ना कि इथे बरणी, इकडं बरणी असे.
बरणी फिरवले, बरणी फिरव.
थांबा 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 थांबा. बाय बाय.
स्मेल येतो ना चॉकलेट.
त्याला समजून घेतलं त्याने मग. हे पुढे बॅटरी लावा रे. अरे ते व्हिडिओ मत निकाल बे पागल, ये कर बॅटरी लागा.
हा हा ना. एवढं काय करतो बाबा?
चपळ.